केशवनगर मुंढवा येथील विहाना सोसायटी ते रेणुका माता मंदिर रस्त्यावर ड्रेनेज लाईनचे पाणी बरेच दिवसांपासून वाहत आहे. त्या संदर्भात नागरिकांनी तक्रारी केल्या आहेत, पण त्या ठिकाणी चेंबर तुंबलेले आहे. त्याच्या पुढे ड्रेनेज लाईन नसल्यामुळे विहाना सोसायटी व शांती एक्स सोसायटी या सोसायटीचे पाणी शेवटच्या चेंबरमधून बाहेर पडत आहे. यासाठी माननीय रमेशदादा राऊत यांनी हडपसर क्षेत्रीय कार्यालयाचे सहाय्यक उपायुक्त काटकर साहेब यांच्यासोबत दैनिक ड्रेनेजचे दहा ते पंधरा पाईप टाकण्याच्या संदर्भात अधिकाऱ्यांसोबत लवकरच बैठक बोलावली असून त्याची कामं पुढील आठवड्यात कसे चालू होईल याचा प्रयत्न रमेशदादा राऊत व पुणे महापालिकेचे सर्व अधिकारी करीत आहेत. लवकरच ड्रेनेज लाईनचा प्रश्न सुद्धा सुटणार आहे.
स्ट्रीट लाईटचं भूमिपूजन आपल्या सर्वांच्या वतीनं आपण या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी वारंवार या हडपसर क्षेत्रीय कार्यालयाचे क्षेत्रीय उपायुक्त असतील पुणे महापालिकेचे प्रसाद काटकर साहेब असतील, विद्युत अभियंता या ठिकाणी राजेंद्र वाघ असतील, त्याचप्रमाणे मुख्य अभियंता श्रीनिवास कंदूल असेल, यांच्याकडं जवळजवळ आपण वर्षभर पाठपुरावा करतोय की गावं जाऊन आपल्याला या ठिकाणी केशवनगर गाव जाऊन पाच वर्ष झाली, पण या ठिकाणी स्ट्रीट लाईटची सुविधा नाही, ड्रेनेजची सुविधा नाही. आता आपण या ज्या ठिकाणी उभे आहे त्या ठिकाणी सुद्धा पूर्वी या बांधकाम व्यावसायिकांनी ड्रेनेज लाईन टाकली, पण आता ज्या ठिकाणी ड्रेनेज लाईन तिथं शेवट झाला त्याच्या पुढं दहा बारा पाईप नसल्यामुळे या रस्त्यावरती ड्रेनेजचं पाणी साठून मोठमोठे खड्डे पडलेत. तर याचीही कल्पना आपण गेल्या आठवड्यामध्ये बऱ्याच लोकांना माहीत नसेल की त्या चेंबरमधून पाणी येतं आहे, पण ते चेंबरला पुढं जायला पुढं पाईपलाईन नसल्यामुळे ते पाणी येतं आहे. लोकांना वाटतं की तो चेंबर तुंबला आणि तो साफसफाई करून चालू होईल, तशी काही परिस्थिती नाही. तिथं पंधरा पाईप टाकल्याशिवाय पर्याय नाही आणि हे त्याची मागणीसुद्धा आपण या ठिकाणी आमच्या या सर्व काँग्रेस कार्यकर्त्यांच्या वतीने काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आपण केलेली आहे. आणि लवकरच त्या ठिकाणी पुढच्या आठवड्यामध्ये या ठिकाणी पंधरा पाईप टाकण्याचं काम चालू होणार आहे. या संदर्भामध्ये पुन्हा आपण संबंधित ड्रेनेज विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक या ठिकाणी बोलवलेली आहे आणि त्यामध्ये हा सुद्धा प्रश्न मागलेला मार्गी लागणार आहे. आणि इथून पुढं या विविध या ठिकाणी नागरिकांच्या ज्या मूलभूत सोयीसाठी काँग्रेस पक्ष असेल, त्यांचे सगळे कार्यकर्ते असतील, हे या ठिकाणी पुणे महापालिकेच्या प्रत्येक अधिकाऱ्याच्या प्रत्येक खात्याच्या अधिकाऱ्यांचा पाठपुरावा करून ते काम मार्गी लावतील अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो. मी आपणा सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो आणि नागरिकांनी सुद्धा या ज्या ज्या काही आपल्या तक्रारी असतील ते काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आमच्याकडे जर पोचवल्या, त्यामध्ये ड्रेनेजची तक्रार असेल, रस्त्याची तक्रार असेल, त्याचप्रमाणे पाणी पुरवठ्याची तक्रार असेल, तर या तक्रारीचा सुद्धा आपण या ठिकाणी पाठपुरावा करून त्या तक्रारी मार्गी लावायचं काम करणार आहोत.